महोत्सव आमच्या सप्ताहाची एक परंपरा आहे बाबा. म्हणजे गुरुजींचं वाक्य आहे, कीर्तनकारांनी एवढं गोड कीर्तन केल्यानंतर आपल्यासारख्याने परत जास्त वर्णन करायचं नाहीये. तर नावही साखरे आहे आणि कीर्तनसुद्धा साखरे बाबासारखं झालं आहे. चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह, त्यामधील पहिल्या दिवसाची सेवा सकाळचीही आनंदात प्राप्त झाली आणि संध्याकाळी सुद्धा आनंदात झालेली आहे. सकाळी ज्यांनी चपात्याचं योगदान आपल्या आश्रमासाठी दिलं आहे, बाळसमुद्र, शेंदुरजन, दरेगाव आणि नागझरी. संध्याकाळी मनुबाई, गुंजाळा, देऊळगाव कोळ आणि झोटिंगा यांची चपाती होती. उद्या सकाळी सुरा, नारायणखेड, वाकी, धोत्रा, नंदाई. संध्याकाळी पिंपरी, आंधळे, डोढरा, अंढेरा, बायगाव आणि अंचरवाडी. उद्या सकाळी ठरलेले कार्यक्रम ज्ञानेश्वरी पारायण, काकडा, प्रार्थना. आणि उद्या सकाळी 10 ते 12 ही सेवा ज्यांनी असं गोड गायन केलं आमचे प्रदीप महाराज बनकर, माझा साला येतो, बरोबर आहे का नाही? सकाळचं कीर्तन त्यांचं होणार आहे. लोक रात्रीचे कीर्तन पाहून नाही खुश बरं, सकाळचे कीर्तन पाहून खुश आहे. लोक म्हणतात असे कसे कीर्तन भरले, याचं कारण सांगतो. 20-20 वर्षे झाले हे लोक बाबा आमच्या दिंडीत सेवा करतात, बरोबर आहे का नाही? मग आपल्या माणसानं आमच्या बाबांचा एक स्वभाव आहे, जो सेवा करल त्याची सेवा फडावर होते, दुसऱ्याची सेवा होत नाहीये. आणि 20 वर्षापासून आमच्या दिंडीचे भजनी आहेत, म्हणून उद्या सकाळी त्यांची 10 ते 12 सेवा होणार आहेत. आणि उद्या संध्याकाळी ठीक 8:30 ते 10:30 या वेळेमध्ये आमचे प्रकाश महाराजसाठी यांचं कीर्तन होणार आहे. आणि उद्या दुपारी 2 ते 4:30 या वेळेमध्ये सुंदर अशी श्रीमद भागवत कथा होणार आहेत, याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. आणि अजून महत्त्वाची सूचना आहे, चिखलीतून 7 वाजता बस आपल्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. डेपोतून सूचना आलेली आहेत, 7 वाजता बस आपल्या इथं येईल. कीर्तन संपल्यानंतर परत ती बस चिखलीला जाईल. म्हणजे रस्त्यात जेवढे काही गावं आहे, ज्या लोकांना कीर्तनाला यायचंय त्यांची व्यवस्था सरकारने सुद्धा केली, सरकारला सुद्धा ती बुद्धी चोखोबरायनं दिली, बरोबर आहे का नाही? म्हणून पुनश्च एकदा बस आलेली आहे, ज्यांना कोणा गाड्या नसतील त्यांनी त्या बसमध्ये शेळगाव आटोळला जा, पुढं देळगाव घुबेला जा, मलगी आणि चिखली. चिखली तर कोणी नसेल, पण हे रस्त्यात जेवढे गावं आहे, काही माता माऊली आलेले आहे, काही वयस्कर मंडळी आहे, त्यांच्यासाठी डेपोवाल्यांनी ही सुविधा केलेली आहे, म्हणून त्यांनाही आपण धन्यवाद देऊ. आणि झालेली सेवा ही भगवंताच्या चरणी आपण अर्पण करू. ज्ञानदेव
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.